मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये DK teacher support. मित्रांनो, नवभारत साक्षरता अभियान सुरू झालं. सुरुवातीला आपण सर्वांनी त्याच्यावर बहिष्कार टाकला, पण मग काही अंशी काम सुरू केलं, ॲप घेतलं, learners भरले, volunteers भरले, त्यांना टॅग केलं. इतकं सगळं काम करत असताना हा हा म्हणता त्या learners ची म्हणजेच असाक्षरांची परीक्षा सुद्धा येऊन ठेपलेली आहे. आणि उद्याच्या रविवारी म्हणजे दिनांक 17 मार्च 2024 रोजी या असाक्षरांची, ज्यांना आपण ॲपमध्ये टॅग केलेला आहे, भरलेला आहे, तुमच्या शाळेने जेवढे भरलेले आहेत तेवढ्या असाक्षरांची परीक्षा होणार आहे. आणि या परीक्षेतला रिझल्ट त्यांचं असाक्षरपद काढून घेणार आहे, ते साक्षर होणार आहे. तर या परीक्षेबाबत संपूर्ण माहिती देण्याच्या उद्देशानं हा व्हिडिओ बनवण्यात येत आहे. परीक्षा कधी आहे, कशी आहे, किती गुणांची आहे, परीक्षेच्या आयोजनातील अतिशय महत्त्वाचे मुद्दे, जेणेकरून ही परीक्षा आयोजित करत असताना तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही, ते सगळं आपण व्यवस्थित या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्याला विनंती आहे की आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया या असाक्षर परीक्षेबाबतीत. तर मित्रांनो, मगाशी मी म्हटल्याप्रमाणे ही परीक्षा उद्याच्या रविवारी 17 मार्च रोजी होत आहे. परीक्षेची वेळ असणार आहे 10 ते 5. तर मित्रांनो, तुम्ही म्हणाल की असाक्षरांची परीक्षा इतकी दिवसभर घ्यायची आहे का? नाही, असाक्षरांसाठी तो फ्लेक्सिबल वेळ दिलेला आहे 10 ते 5. या वेळेत तुम्ही जेवढे निरक्षर भरलेले आहेत, कधी कधी माझ्या तोंडातून निरक्षर शब्द येईल, समजून घ्या, आपण त्यांना असाक्षर किंवा नवसाक्षर म्हणतो. <clears throat> तर दिवसभरात त्यांना आपण आपल्या <clears throat> परीक्षा केंद्रावर घेऊन त्यांची परीक्षा पूर्ण करायची. एका वेळी सगळे आले तर वेल अँड गुड, 2-1 तासात, 2-3 तासात तुमची परीक्षा संपवून, तुमचं कामकाज संपवून तुम्ही आपल्या आपल्या घरी जाऊ शकता. पण 10 ते 5 हा वेळ मुद्दाम ठेवलेला आहे, जेणेकरून एखादा निरक्षर जर पुढे मागे झाला तरी त्याची परीक्षा घेता यावी. तर टॅग केलेले सगळे निरक्षर असाक्षर त्या परीक्षेला उपस्थित असणं अतिशय बंधनकारक आहे. ही महत्वाची सूचना आहे. प्रत्येक शाळा हे परीक्षेचं केंद्र असणार आहे, म्हणजे जितक्या शाळा तेवढ्यांनी सगळ्यांनी निरक्षर असाक्षर भरलेले आहेत, म्हणून प्रत्येक शाळा ही परीक्षेचं केंद्र असणार आहे. त्या शाळेने जेवढे असाक्षर भरलेले आहेत तेवढ्यांची परीक्षा त्याच शाळेमध्ये पार पाडली जाणार आहे. प्रत्येक शाळेचे केंद्र म्हणजे त्या त्या शाळेचे मुख्याध्यापक हे केंद्र संचालक असणार आहेत, परीक्षेचे केंद्र संचालक, आणि इतर जे शिक्षक आहेत त्या शाळेतले, ज्यांना आपण सर्वेअर म्हणून भरलं होतं ॲपमध्ये, ते सर्वेअर आता पर्यवेक्षकाची भूमिका पार पाडणार आहेत. जर तुमच्याकडं निरक्षर कमी असले भरलेले तर एकाच वर्गात त्यांची परीक्षा होईल. जर 25-30 पेक्षा जास्त असतील तर एका वर्गात 25 असाक्षर या पद्धतीने त्यांची परीक्षा तुम्हाला पार पाडायची आहे.
आता या परीक्षा केंद्राला एक क्रमांक द्यायचा आहे, तो तुम्हाला काय सांगितलेलं आहे बघा. तुमच्या जिल्ह्यात आम्हाला मिळालेल्या सूचनेनुसार आपला जो UDISE आहे 273507 असा जो आहे, म्हणजे हे 3 2 2 जे आकडे आहेत ते राज्य, जिल्हा आणि तालुक्याचे असतात. यातला राज्याचा जो पहिला आहे 27, तो 27चे 2 अंक वगळून 35 पासून सुरू, किंवा तुमच्या जिल्ह्याला जो कोड असेल त्या जिल्ह्याच्या कोडपासून पूर्ण तुमच्या गावापर्यंतच्या कोडपर्यंत जे 9 अंक होतात, 11 मधले 2 अंक गेले राज्याचे, उरलेले 9 अंक हा तुमचा परीक्षा केंद्राचा संकेतांक असणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक असाक्षरला एक नोंदणी क्रमांक, त्यालाच आपण सीट क्रमांक, बैठक क्रमांक सुद्धा म्हणणार आहोत, तो द्यायचा आहे. प्रत्येक असाक्षरला एक बैठक क्रमांक. तो बैठक क्रमांक कसा असणार आहे, तुमचा UDISE क्रमांक प्लस पहिल्या निरीक्षराला 001, दुसऱ्या निरीक्षराला 002, म्हणजे UDISE 11 अंकी प्लस पुढचे 3 अंक असे 14 अंकी नंबर त्या असाक्षरांचा नोंदणी क्रमांक किंवा बैठक क्रमांक असणार आहे. नोंदणी क्रमांक महत्वाचा आहे. तर कसा द्यायचा तुमच्या लक्षात आलं, 001 पासून 3 अंकी सुरू करायचं आणि पुढे त्याचे वाढवत जायचं UDISE याच्यासह. पुढचंही महत्वाची सूचना आहे, ही जी परीक्षा असणार आहे असाक्षरांची ती एकूण 150 गुणांची असणार आहे आणि 3 तास त्याला वेळ असणार आहे लीगली. तर 150 गुण कसे आहेत त्याचे डिवायडेशन बघा. वाचन 50 गुण, लेखन 50 गुण आणि संख्याज्ञान गणित ज्याला म्हणतो आपण त्याला 50 गुण असणार आहेत. अशी ही एकूण 150 गुणांची परीक्षा पार पाडली जाणार आहे. आणि प्रत्येक विभागात वाचन, लेखन, गणित या प्रत्येक विभागात त्यांना 35% पेक्षा जास्त गुण मिळाल्यास ते पास होणार आहेत. म्हणजे अंकात बोलायचं झालं तर 17 किंवा 17 पेक्षा जास्त गुण प्रत्येक ह्याच्यात त्यांना मिळणं आवश्यक आहे असाक्षरमधून साक्षर होण्यासाठी. तर प्रत्येक केंद्र संचालकांना एक उल्हास सूचना पुस्तिका PDF मिळालेली असेल तुम्हाला, नसेल तर ती माझ्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो किंवा माझ्या व्हॉट्सअपवरही देतो ग्रुपवर. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला पर्सनली व्हॉट्सअप मेसेज करा विथ सबस्क्राईब केलेच्या स्क्रीनशॉटसह, तर तुम्हाला ती वैयक्तिक मी सूचना पुस्तिका पाठवेन. तर त्या पुस्तिकेमध्ये बरेच नमुने आहेत, ते नमुने आपल्या केंद्र संचालकांना म्हणजेच मुख्याध्यापकांना भरायचे. त्यातला जो पहिला आहे केंद्र संचालकांचा अहवाल, तो त्यांनी त्यातून प्रिंट काढून, मला वाटते केंद्र सरकार 14 पानावर आहे तो त्या सूचना पुस्तिकेत, तो काढून त्यांनी भरायचा आहे, त्यातली व्यवस्थित माहिती भरायची आणि त्याची एक प्रत तुम्हाला वरती केंद्रप्रमुखांना सुद्धा द्यावी लागणार आहे. यासाठी जो खर्च शासनाने निर्धारित केलेला आहे, तुम्ही जे व्हॉलंटियर भरलेले आहेत, स्वयंसेवक जे टॅग केलेले बरं का, नुसतेच भरलेले नको, ज्यांना तुम्ही टॅग केलेला, अशा टॅग केलेल्या प्रत्येक व्हॉलंटियरला, स्वयंसेवकाला 100 रुपये 75 पैसे हे त्यांना मानधन मिळालेलं आहे. या एकूण कामासाठी, त्यांनी शिकवलेल्या कामासाठी ते तुमच्या खात्यावर येणार आहेत. आता कोणत्या खात्यावर येणार आहेत ते तुम्ही तुमच्या तालुक्याशी संपर्क करून, जिल्ह्याशी संपर्क करून समजून घ्या. कुठं शहापूरच्या खात्यावर आले आहेत, कुठे सांगलीच्या खात्यावर आलेले आहेत, ते त्यांच्या पद्धतीने केले आहे. तर ते 100 रुपये 75 पैसे प्लस तुम्हाला जर पेपर जिल्ह्याकडून पुरवले तर तुम्हाला 20 रुपये प्राप्त होतील खर्चासाठी. त्या 20 रुपयेमध्ये तुम्हाला गुणपत्रक आणि इतर जे काही स्टेशनरीचा खर्च वगैरे आहे तो करायचा, तो प्रति असाक्षर 20 रुपये असा असणार आहे. आणि जर तुम्हालाच प्रिंट करायला सांगितलं तर थोडे पैसे तुम्हाला वाढ सुद्धा मिळू शकतात. तर उल्हास पुस्तिका 22 मध्ये 22 पानावर एक नोंदणी फॉर्म आहे. हा नोंदणी फॉर्म प्रत्येक असाक्षरांचा भरायचा आहे. त्याच्यात कोपऱ्यात फोटोचा सुद्धा रकाना आहे, तिथं त्यांचा फोटो लावायचा आहे, पण तो ऐच्छिक आहे, फोटो असेल तर लावा, नसेल तर राहू दे. तर तो फोटो लावायचा आहे आणि त्या पद्धतीने त्यांचं काम करायचं आहे. यातली सगळी माहिती जी आहे ती इंग्रजीमध्ये भरायची आहे प्रत्येक फॉर्मची वगैरे. आणि सगळा निकाल जो आहे तो तुम्ही पेपर तपासून, म्हणजे सर्वेक्षकांनीच त्यांचे पेपर तपासून तो निकाल तयार करायचा आहे. आणि तो निकाल मे बी अजून तशी सूचना प्राप्त नाही, पण ॲपवरच त्यांच्या त्यांच्या नावासमोर तो निकाल आपल्याला भरावा लागणार आहे, जेणेकरून तो निकाल वरती सुद्धा फ्लॅश होईल, अगदी देशपातळीवर सुद्धा. म्हणजे हे सगळं काम आता परीक्षेच्या माध्यमातून करायचं आहे. आणि हे परीक्षा झाल्यानंतर आपलं हे मला वाटतं ही योजना जी होती नवभारत साक्षरता अभियान, त्यातली निरक्षरांची संख्या जर कमी झाली, संपली, तर कदाचित योजनेला या पूर्णविराम मिळेल. त्या पद्धतीने तुम्हाला जशा सूचना देण्यात आलेल्या आहेत त्या पद्धतीनं आणखीन तुम्ही तुमच्या सूचनेमध्ये माझ्या सूचनेचा आणि तुमच्या ऑफिस स्तरावर मिळालेल्या सूचनेचा एकत्रित संयोग करून व्यवस्थित ती परीक्षा पार पाडू शकता. तर या पद्धतीने या परीक्षा 17 मार्च रोजी होणार आहे. या परीक्षेसाठी पुनश्च एकदा तुमच्या कामासाठी माझ्याकडून आपल्या चॅनलकडून शुभेच्छा. माहिती कशी वाटली नक्की मला खाली कमेंटमधून लिहून कळवायला विसरू नका. यामध्ये काही बदल वाटला असेल माझ्या सांगण्यात तर तोही कमेंटमध्ये टाका, म्हणजे मलाही त्यामध्ये सुधारणा करता येईल. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर तर तुम्ही करताच, लाईक पण करता, पण परत एकदा ती माझ्याकडून विनंती असेल. चॅनललाही पुन्हा एकदा विनंती असेल की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and good bye.